नमस्कार. आज मी आपल्यासमोर अंबाबाईचे खूप गोड असे भजन घेऊन आले आहे. चला तर मग ऐकूया अंबाबाईचे भजन. सर्व मांगल्य मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते, नारायणी नमोस्तुते. काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. चोळीवर जरीची जडण, नथीवर मोत्याची घडण, चोळीवर जरीची जडण, नथीवर मोत्याची घडण. आईला पाहून मनाची हौस फिटेन, आईला पाहून मनाची हौस फिटेन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. गळ्यात गळसरी बोरमाळ, केसावर शोभत मोत्याचं जाळ, गळ्यात गळसरी बोरमाळ, केसावर शोभत मोत्याचं जाळ. खेळता खेळता अंबाडा गेला सुटून, खेळता खेळता अंबाडा गेला सुटून, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. परडी घेऊन हातात अंबाबाई बसली रथात, परडी घेऊन हातात अंबाबाई बसली रथात. गळ्यात झाली कवड्यांची दाटन ग, गळ्यात झाली कवड्यांची दाटन ग, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. कोल्हापूरला जाईन आईचा जोगवा मागेन, कोल्हापूरला जाईन आईचा जोगवा मागेन, जोगवा मागता कंठ आला दाटून, जोगवा मागता कंठ आला दाटून, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, काय सांगू बाई आंबेच माझ्या नटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन, जरीच्या चोळीला सोन्याचं लावलंय बटन. बोल अंबा मात की जय. माझे भजन आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.